उठले, नजरेत नजरेत नजर मिळवली आणि नजर मिळवल्याबरोबर ती मोठ्यानं हसली. बाबांचे शब्द होते म्हणत त्यावेळी. बाबा म्हणाले, बाई स्त्रीचा जन्म आहे तुझा, तू स्त्री आहेस, स्त्रीच्या जातीनं असं वागू नये. बघ या सगळ्या माता माऊल्या कशा बसल्यात, बघ या सगळ्या स्त्रियांकडं, ह्यांच्याकडे बघून तरी वाग, स्त्रीच्या जातीला हे शोभत नाही बाई. खाली वाकले, त्या गादीवर अंतरलेलं बेडशीट उचललं आणि बाबांनी तिच्या अंगावर फेकलं. एवढ्या अंतरावर होती ती, सात आठ फूट. बाबांनी बेडशीट गुंडाळलं, बाई असं वागू नये, घे. फेकल्याबरोबर तिच्या अंगावर पडल्याबरोबर अंगाला बाबाच्या हाताच्या बेडशीटाचा स्पर्श झाला, भामेच्या अंगाला त्याचा स्पर्श झाला आणि ताबडतोब तिनं त्या अंगावर पडलेलं बेडशीट ताबडतोब हो आपल्या स्वतःच्या अंगाभोवती गुंडाळलं गुंडाळलं आणि ता लागलीच तिच्या डोक्यातलं वेड निघून गेलं. तिथून पुढे पंचवीस वर्ष पैठणची वारी केली, पंचवीस वर्ष पंढरीची वारी केली. नवे नवे पुढे पुढे ती स्वतः बाबांचे अभंग करू लागली. आताही तिचे अभंग आहेत, बाबांवर अभंग. आणि दिंडीच्या वाटेनं जात असताना ते अभंग गाऊ लागली. चारशे पाचशे महिला एकत्र केल्या आणि स्वतःची ट्रबल कमी कर, स्वतःची एक दिंडी काढली. आणि पुढे लोक वेडी भामा म्हणायचे लोक, तेच लोक तिला पुढे तिच्या पाया पडून हरिभक्त परायण सत्य भामाबाई महाराज जायभाये म्हणून त्या भागामध्ये होऊन गेली. जिला मायबापानं टाकलंय, जिला भावानं टाकलं, जिला समाजानं टाकलं, जिला गावानं टाकून दिलंय, तिला जर पुन्हा तिचं वेड घालून तिचं कल्याण केलं असेल तर ते फक्त देवानं नाही, फक्त एका साधूनं, एका संतानं. ह्या उपकारातून काहीही केलं तरीही त्यांचे उपकार फिटू शकत नाही. एक सांगू, तुका म्हणे नुरी उरे त्यांचे खरे उपकार, आणि ते खरे उपकार करणारे फक्त या जगात फक्त संत आहेत. नुरी उरे त्यांचे खरे उपकार. खरे उपकार करणार जर जगात साधू असतील तर त्या महिलेला जेव्हा जेव्हा विचारलं लोकांनी की बाई तू एवढी वेडी होतीस, कुठलाच डॉक्टर तुला दुरुस्त करू शकला नाही, फार पागल झालेली होतीस, एवढा उपकार कुणाचा झाला? तिने सांगायचं, जसा रेड्यावर ज्ञानोबारायांचा स्पर्श होऊन रेड्यावर उपकार झाला आणि रेड्याचा देव झाला, तसं या वेड्या भामेची हरिभक्त परायण सत्यभामाबाई महाराज होण्याला जर काय कारण असेल तर भगवान बाबा. अगं एवढं तुझ्यासाठी भगवान बाबाने केलं, तू त्याच्यासाठी त्यांच्यासाठी काय करतेस? काही नाही, आयुष्यभर भगवान बाबाचे गाणे लिहिते आणि भगवान बाबाचे गाणे गात राहते रस्त्यानं, पंढरीच्या वाटेनं सुद्धा भगवान बाबांचेच गाणी गात राहत होती. भगवान बाबा गेल्यानंतर सुद्धा नऊ वर्षे ती जिवंत होती आणि ती तेच करीत होती आणि महाराज होऊन बसली. एवढा उपकार भगवान बाबाचे. मी सात जन्म नाही सातशे जन्म घेतले आणि भगवान बाबांची कीर्ती गात बसले तरी माझ्याच्यानं त्यांचे उपकार फिटू शकत नाहीत, फिटू शकत नाहीत, फिटू शकतच नाहीत. अभंगाचा पहिले.
काय सांगू आता संतांचे उपकार.